आपलं हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. सुरतमध्ये भव्य कार्यकर्ता शिबिराचे आयोजन, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर आंबेडकर व चेअरमन डॉक्टर रावलिया यांची उपस्थिती. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुरत महानगरपालिका कम्युनिटी हॉल, भटार येथे दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोज सोमवारला भव्य कार्यकर्ता शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व ट्रस्टी आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर तसेच ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरेश रावलिया यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची अध्यक्षता सुरत जिल्हा अध्यक्ष छबिलदास दयाराम जाधव यांनी केली. शिबिरात तब्बल 500 कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. पूज्य भंते आदरणीय धम्मरक्षितजी यांनी उपस्थितांना त्रिशरण व पंचशील देऊन शिबिराचे विधिवत उद्घाटन केले. यावेळी भुसावळ येथून आगमन झालेले केंद्रीय शिक्षक आदरणीय के. वाय. सुरवाडे यांनी आपल्या प्रभावी वाणीमधून उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. समारोप सत्रात राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय चेअरमन डॉक्टर हरेश रावलिया, केंद्रीय शिक्षक आदरणीय के. वाय. सुरवाडे आणि गुजरात दक्षिण विभाग प्रमुख आदरणीय गोपाल सामुद्रे यांनी आपले विचार मांडत उपस्थितांना प्रेरणादायी संदेश दिला. शिबिरात सुरत जिल्हा अध्यक्ष छबिलदास दयाराम जाधव, धम्मपाल अहिरे, राजू साहेबराव इंगळे, अनिल पानपाटील, शिलाताई पवार, सुषमाताई पवार, सुनीताताई बोरकर, संगीताताई साबळे, शिलाताई तायडे, विमलताई गवई तसेच समता सैनिक दलाचे संजय बोरकर व जितेंद्र करणकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिराचे सूत्रसंचालन व संपूर्ण आयोजनाची जबाबदारी केंद्रीय शिक्षक, बोधाचार्य व संस्कार विभाग प्रमुख आदरणीय शेषराव खरात गुरुजी यांनी निष्ठेने पार पाडली. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सुरत. आपलं हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.